नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्ताननं त्यांच्या भूमीवरचं दहशतवादाचं जाळं संपूर्णपणे नष्ट केलंच पाहिजे, बराक ओबामा यांनी घेतली रोखठोक भूमिका. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमित शहा यांची पुन्हा बिनविरोध निवड. सत्तेत राहून शिवसेनेनं विरोधी भूमिका घेणं अयोग्य असल्याचं गृहराज्यमंत्री राम शिंदे यांचं प्रतिपादन. स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या संशयावरून मुंबईतील सहा जणांना वडोदरा पोलिसांनी घेतलं ताब्यात. अमेरिकेत साडेआठ कोटी नागरिकांना बसला हिमवृष्टीचा फटका, एकोणीस जणांचा मृत्यू, आपत्कालीन स्थिती जाहीर. आणि विदर्भ मराठवाड्यात थंडीची लाट, मराठवाड्यात उद्या तुरळक पावसाची शक्यता. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. पाकिस्तान त्यांच्या भूमीवरचं दहशतवादाचं जाळं संपूर्णपणे नष्ट करू शकतं आणि त्यांनी ते केलंच पाहिजे असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी म्हटलंय. पाकिस्तान हे दहशतवादाचं केंद्र आहे. आपल्या भूमीचा वापर दहशतवाद्यांना करू न देण्यासाठी पाकिस्ताननं अधिक ठोस आणि थेट उपाययोजनाची अत्यंत गरज आहे असं ते म्हणाले. पीटीआयला दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी या विषयावर आपली मतं व्यक्त केली. भारतात पठाणकोट इथं हवाई तळावर अलीकडे झालेला हल्ला अत्यंत निषेधार्ह असून पाकिस्तान दहशतवाद रोखण्यात फारसं गांभीर्य दाखवत नसल्याचाच तो पुरावा आहे. भारताला दहशतवादाची आजवर सर्वात जास्त झळ बसली असूनही पठाणकोटवरच्या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानशी चर्चा करण्यात पुढाकार घेतला हे विसरून चालणार नाही असं ते म्हणाले. भारत आणि अमेरिका यांच्यातली मैत्री या शतकात नवीन अध्याय लिहील अशी ग्वाही ओबामांनी यावेळी दिली. जागतिक तापमान वाढीप्रमाणेच दहशतवाद हे मोठं आव्हान असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज चंदीगडमध्ये बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांनी आज चंदीगडमध्ये भारत फ्रान्स व्यवसाय परिषदेला संबोधित केलं. दहशतवादाविरुद्ध कसं लढावं हे फ्रान्सनं दाखवून दिलं आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी फ्रान्सचा गौरव केला. फ्रान्सबरोबरचे विश्वासाचे आणि मैत्रीचे संबंध आमच्यासाठी मोठी ठेव असल्याचं ते म्हणाले. फ्रान्सच्या उद्योग जगतासाठी भारतात कुशल मनुष्यबळ आणि बाजारपेठ उपलब्ध असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यंदाच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे असून त्यांचं आज दुपारी चंदीगड इथं आगमन झालं. त्यानंतर दुपारी ओलांद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रॉक गार्डनसह चंदीगडमधल्या पर्यटन स्थळांना भेट दिली.
राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात उद्या ओलांद यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं जाईल. त्यानंतर हैदराबाद हाऊस इथं पंतप्रधान मोदी आणि ओलांद यांच्यात द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा होईल आणि काही करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात येतील. पॅरिस आणि पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांमध्ये दहशतवादावर विस्तृत चर्चा अपेक्षित आहे. अतुलनीय शौर्य दाखवणाऱ्या देशातल्या पंचवीस विद्यार्थ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यात राज्यातल्या चार जणांचा समावेश आहे. त्यातल्या नागपूर इथल्या गौरव सहस्त्रबुद्धेला मरणोत्तर शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. गौरवच्या कुटुंबियांनी हा पुरस्कार स्वीकारला. बावीस मुलं आणि तीन मुलींना हा पुरस्कार देण्यात आला. राज्यातल्या गौरव सहस्त्रबुद्धेसह शिवमपेठ रुचिताला मरणोत्तर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या शौर्याबद्दल पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांविषयी गौरवोद्गार काढले. कुणाचं तरी शौर्य कुणाला तरी नवजीवन देत असतं असं सांगत प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात धैर्य निर्माण व्हायला हवं असं पंतप्रधान म्हणाले. बालशौर्य पुरस्कारानं सन्मानित झालेल्या मुलांच्या शौर्यकथा थक्क करणाऱ्या आहेत. राज्यातल्या गौरव सहस्त्रबुद्धे मोहित दळवी, निलेश भील आणि वैभव घंगारे यांच्यासह पुरस्कार प्राप्त पंचवीस मुलांचं हे धैर्य शौर्याचा अनोखा आदर्श निर्माण करतं. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमित शहा यांची आज पुन्हा बिनविरोध निवड झाली. नवी दिल्लीत भाजपच्या मुख्यालयात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्यासह भाजपच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली. राजनाथ सिंह यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं त्यांची अध्यक्षपदाची उर्वरित कारकीर्द शहा यांनी पूर्ण केली. शहा यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीचा कालचा शेवटचा दिवस होता. या पुढच्या तीन वर्षांसाठी त्यांची या पदावर पुनर्निवड करण्यात आली आहे. विश्वास आणि सद्भाव हाच पवित्र कुराणाचा संदेश असून दहशतवाद आणि धर्माचा एकमेकांशी संबंध लावला जाऊ नये असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलंय. त्या आज बहारीनमध्ये भारत अरब लीग सहकार्य मंचाच्या पहिल्या मंत्रिस्तरीय बैठकीत बोलत होत्या. दहशतवादाविरुद्ध एकत्र येण्याचं आवाहन स्वराज यांनी यावेळी केलं. बावीस सदस्य देशांच्या अरब लीग समूहाशी भारताचे संबंध मजबूत करणं हा या बैठकीमागचा हेतू आहे. स्वराज यांच्या या दौऱ्यात भारत आणि बहारीन या दोन देशांमध्ये कैद्यांच्या हस्तांतरणासंदर्भातल्या करारावर बहारीनची राजधानी मनामा इथं काल स्वाक्षऱ्या झाल्या. बहारीनचे परराष्ट्रमंत्री Khalid bin Ahmed Al Khalifa यांच्याबरोबर त्यांनी दहशतवादासह अन्य महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. स्वराज यांनी आपल्या दौऱ्यात बहारीनच्या राजांशीही चर्चा केली.
रायगड म्हणजे महाराष्ट्राचा प्राण आहे. रायगड महोत्सवामुळे रायगडची भव्यता आणि त्याचं सौंदर्य पुन्हा एकदा नव्यानं कळलं. रायगड आणि पाचाड इथला राजामाता जिजाऊंचा वाडा प्रकाश आणि ध्वनीच्या माध्यमातून जिवंत ठेवला पाहिजे अशी सूचना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. रायगड महोत्सवाचा आज समारोप झाला तेव्हा ते बोलत होते. पाचाड इथं शिवसृष्टीमध्ये भव्य रंगमंचावर झालेल्या जाहीर सभेत राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. राज्य सरकारच्या अशा उपक्रमांना शिवसेनेचं खंबीर सहकार्य राहील अशी ग्वाही उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिली. चार दिवस चाललेल्या या महोत्सवाला अपेक्षेप्रमाणेच उत्तम प्रतिसाद मिळाला.
अभिमानानं फिरवणारे भाविक इथे आहेत. सह्याद्रीच्या कडेकपारीत अगदी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखांच्या आणि भाषणांच्या पुनर्प्रकाशनासाठी केंद्र सरकारनं त्यांचे नातू प्रकाश आंबेडकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे परवानगी मागितली आहे. या संदर्भातलं पत्र त्यांना लिहिण्यात आलंय. डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त संपूर्ण दंडमय हे त्यांचं संग्रहित साहित्य असलेल्या खंडाची इंग्रजी आवृत्ती प्रकाशित करण्याची केंद्र सरकारची इच्छा आहे. या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांच्याशी दूरध्वनीवरून बोलणं झालं असून परवानगी देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित निधीतून बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाचं लोकार्पण आज राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. शेगाव विकास आराखड्याअंतर्गत या उड्डाणपुलाचं काम करण्यात आलं असून आराखड्याच्या अंदाजपत्रकात शासनानं एकशे पन्नास कोटी रुपयांची वाढ केली आहे असं सांगून खडसे यावेळी म्हणाले की आता शेगाव विकास आराखड्यासाठीचा निधी पाचशे कोटी रुपयांवर पोचला आहे. सत्तेत राहून शिवसेनेनं विरोधी भूमिका घेणं अयोग्य असल्याचं गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी म्हटलंय. जगभरात इसिस या दहशतवादी संघटनेच्या वाढलेल्या कारवाया आणि भारतालाही असलेला संभाव्य धोका लक्षात घेऊन देशभरात आणि राज्यात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय असं ते म्हणाले. पोलीस भरती ऑनलाईन पद्धतीनं केली जाणार असून त्याद्वारे पाच हजार चारशे नऊ पोलिसांची नियुक्ती होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आज सांगली जिल्ह्यात तासगाव इथं पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या योजनेमुळे पाच हजार कुटुंबांना चोवीस तास पाणीपुरवठा होणार आहे असं ते म्हणाले. दुष्काळी भागातल्या पाणी योजना हाणून पाडण्याचा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न उचित नसल्याचंही त्यांनी सांगितलं. स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या संशयावरून वडोदरा पोलिसांनी याकुतपुरा भागातून आज सकाळी सहा जणांना ताब्यात घेतलं. हे सहा जण मुंबईचे रहिवासी असून यातल्या एकानं पत्रकार असल्याचा दावा केलाय. हे सहा जण आज सकाळी रेल्वेनं वडोदरा इथं एका दर्ग्याला भेट देण्यासाठी दाखल झाले. प्राथमिक चौकशीत संशयास्पद बाबी आढळल्या नसल्या तरी खातरजमा करण्यासाठी मुंबईला पोलिसांचं एक पथक पाठवण्यात आलंय अशी माहिती वडोदऱ्याच्या पोलीस आयुक्तांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी कृषीमंत्री शरद पवार यांची राजकारणातली कारकीर्द फार मोठी आहे. त्यांनी विविध पदांवरून कामं करून आपल्या शैलीचा अमिट असा ठसा उमटवला आहे. त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेणाऱ्या सुशासन आणि संवाद या पुस्तकाचं प्रकाशन आज पुण्यात माजी केंद्रीय अर्थसचिव विजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. देशाच्या प्रश्नांची जाण, ते सोडवण्यासाठी समन्वय साधण्याची वृत्ती, विधायक दृष्टिकोन आणि अथक काम करण्याची क्षमता या पवारांच्या गुणांबद्दल मान्यवरांनी आपले विचार या प्रसंगी व्यक्त केले. केंद्र सरकारचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय आपली विविध योजनांची माहिती देण्याकरता अनेक ठिकाणी क्षेत्रीय विशेष प्रचार मोहीम राबवत असतं. आज नांदेड जिल्ह्यातल्या सोनखेड इथं दोन दिवसांची विशेष प्रचार मोहीम सुरू झाली. गर्भवती महिलांचं आरोग्य आणि बालकांच्या लसीकरणाची माहितीचा संदेश देणाऱ्या रॅलीनं या मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. गरोदर आणि स्तनदा मातांच्या तसंच लहान बालकांच्या आरोग्याबाबत केंद्र सरकार अतिशय जागरूक असून हे शिबिर त्याचंच द्योतक आहे असं क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या संचालिका प्रभावती आकाशी यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं. अमेरिकेच्या पूर्व भागातल्या अकरा राज्यांमध्ये हिमवृष्टीमुळे आपत्कालीन स्थिती जाहीर करण्यात आली आहे. इथं काही ठिकाणी चाळीस इंचांपर्यंत हिमवृष्टी झाली असून एकोणीस जणांचा मृत्यू झाला आहे. अमेरिकेतल्या वीस राज्यांमध्ये शुक्रवारपासून मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी होत असून सुमारे साडेआठ कोटी नागरिकांना त्याचा फटका बसलाय. दहा हजाराहून अधिक घरांमधला विद्युत पुरवठा खंडित झाला असून केंटुकी आणि पेन्सिल्व्हेनिया इथं बारा तासांहून अधिक काळापासून वाहतूक कोंडी असल्याचं वृत्त आहे. न्यूयॉर्कमध्ये मोठं हिमवादळ आलं असून वाहतुकीचे निर्बंध जारी करण्यात आलेत. न्यूयॉर्कमधली सर्व विमान उड्डाणं रद्द करण्यात आली असून पूल आणि बोगदे बंद करण्यात आलेत. रेल्वे सेवाही बंद ठेवण्यात आली आहे. देशाच्या उत्तर आणि पूर्व भागात अनेक ठिकाणी कडाक्याच्या थंडीची लाट आहे. अनेक ठिकाणी आज सकाळी दाट धुक्याची चादर पसरली होती. उत्तरेत या थंडीचा परिणाम वाहतूक सेवेवरही झालाय. थंडीमुळे राजधानी दिल्लीत गेल्या तीन दिवसात सात जणांचा मृत्यू झालाय. राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीची लाट होती. विदर्भात नागपूर इथं आज सकाळी सहा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, गोंदिया इथं सहा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तर चंद्रपूर इथं आठ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
ब्रह्मपुरी, जळगाव, नांदेड इथंही आठ अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान नोंदवण्यात आलं. विदर्भात येत्या चोवीस तासात ही लाट कायम राहण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. मराठवाड्यात उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई चौतीस आणि सोळा, नागपूर एकोणतीस आणि सहा, पुणे तीस आणि बारा, औरंगाबाद तीस आणि बारा, नाशिक एकतीस आणि नऊ, कोल्हापूर तीस किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी चौतीस आणि एकवीस, सोलापूर बत्तीस आणि अठरा आणि अमरावती कमाल एकोणतीस किमान दहा अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पाकिस्ताननं त्यांच्या भूमीवरचं दहशतवादाचं जाळं संपूर्णपणे नष्ट केलंच पाहिजे, बराक ओबामा यांनी घेतली रोखठोक भूमिका. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमित शहा यांची पुन्हा बिनविरोध निवड. सत्तेत राहून शिवसेनेनं विरोधी भूमिका घेणं अयोग्य असल्याचं गृहराज्यमंत्री राम शिंदे यांचं प्रतिपादन. स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या संशयावरून मुंबईतील सहा जणांना वडोदरा पोलिसांनी घेतलं ताब्यात. अमेरिकेत साडेआठ कोटी नागरिकांना बसला हिमवृष्टीचा फटका, एकोणीस जणांचा मृत्यू, आपत्कालीन स्थिती जाहीर. आणि विदर्भ मराठवाड्यात थंडीची लाट, मराठवाड्यात उद्या तुरळक पावसाचीही शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. गेल्या दीड वर्षापासून आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये सातत्यानं घसरण होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्या पार्श्वभूमीवर देशांतर्गत तसंच आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि राजकारणावरील परिणामांविषयी चर्चा करण्यासाठी आर्थिक आणि ऊर्जा क्षेत्रातल्या घडामोडींचे अभ्यासक राजा पटवर्धन यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.